आज आपण बायोप्सीविषयी थोडी माहिती जाणून घेऊया, especially with respect to oral cancers. नमस्कार, मी Doctor Parag Watve, head and neck cancer surgeon, Kolhapur cancer centre. Biopsy हा शब्द ऐकला की बऱ्याच जणांना भीती वाटते, ते त्याच्यापासून घाबरून जातात आणि ही एखाद्या डॉक्टरांनी बायोप्सी सजेस्ट केली तर त्याच्यापासून लांब पळायचा प्रयत्न करतात. सो याच्याविषयी काही जे काही गैरसमजुती आहेत, काही मिथ्स आहेत, त्याच आपण दूर करण्याचा आजच्या या व्हिडिओतून प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की बायोप्सी म्हणजे काय. सो कुठल्याही प्रकारच्या आजाराचं निदान आपल्याला करायचं असेल, इस्पेशली जर कॅन्सरचं निदान करायचं असेल, तर हे निदान कॅन्सरच्या पेशी बघून होऊ शकतं. त्या पेशीमध्ये काही स्पेसिफिक स्वरूपाचे बदल असतील, या पेशी आपल्या शरीरात इतर ठिकाणी पसरण्याची शक्यता असेल, तर या सगळ्या गोष्टी बघून हे कॅन्सरचं निदान होऊ शकतं. आणि पेशी तर आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाही, त्यामुळे बायोप्सी म्हणजे त्या तिथली जी काही जखम आहे, जे काही लिजन आहे, त्याचा एक छोटासा तुकडा काढणे आणि त्याच्यावरती काहीतरी प्रोसेसिंग करून तो दुर्बिणीखाली, मायक्रोस्कोपखाली त्यातल्या पेशी ॲक्च्युअली बघणे आणि त्याचा एक रिपोर्ट जनरेट करणे. सो या सगळ्या प्रोसेसला बायोप्सी आणि त्याचं रिपोर्टिंग असं म्हणतात. ही बायोप्सी ही प्रोसिजर अत्यंत सेफ आहे. बायोप्सीसाठी ऑफकोर्स काही प्रिकॉशन्स घ्यावे लागतात, पण ग्रॉसली ही प्रोसिजर सेफ आहे. या प्रोसिजरमुळे जेवढं हार्म होतं त्यापेक्षा बेनिफिट खूप जास्त पटीने आहेत त्याचे. बायोप्सी घेताना मी म्हटलं तसं एक त्या भागाला पूर्णपणे भूल दिली जाते आणि या भागाचा एक छोटासा तुकडा काढला जातो. हा तुकडा अगदी आपल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या दाण्या एवढा छोटा असू शकतो आणि ज्याच्यावरती आपलं निदान होऊ शकतं. पण हा तुकडा योग्य जागेमधून घेणं, योग्य ठिकाणाहून घेणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे अशा बायोप्सी करण्यामध्ये एक्सपर्ट असणाऱ्या तज्ज्ञांकडूनच ही बायोप्सी करून घेतलेली योग्य. दुसरं असतं की बायोप्सी केल्यावरती माझा आजार वाढतो किंवा आजार वाढेल अशा भीतीने काही जण बायोप्सी करत नाहीत, तर हे पण अत्यंत चुकीचं आहे. बायोप्सी केल्याने कुठलाही आजार वाढत नाही, उलट त्याच्यामुळे आपलं निदान लवकर होऊ शकतं आणि योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला मिळू शकते. त्यामुळे बायोप्सी या प्रोसिजरला घाबरून जाऊ नका. बायोप्सीचे ब्रॉडली दोन प्रकार म्हटले जातात. एक म्हणजे इन्सिजनल बायोप्सी, मी आत्ता म्हटलं तसं त्या गाठीचा, त्या जखमेचा छोटासा तुकडा काढणं आणि ते तपासाला देणं, आणि दुसरं एक्सिजनल बायोप्सी, ज्याच्यामध्ये ती पूर्ण गाठ काढून टाकली जाते. तर शक्यतो कॅन्सरच्या बाबतीत ही एक्सिजनल बायोप्सी ही कधीही केली जात नाही. कॅन्सरचं निदान करण्यासाठी अगदी छोटासा तुकडा काढून त्याच्यावरती निदान केलं जातं आणि त्याच्यानंतर पूर्णपणे ट्रीटमेंट केली जाते.
त्यामुळे निदान नसताना अशी ही एक्सिजनल बायोप्सी म्हणजे गाठ पूर्णपणे काढणं या मार्गाला न गेलेलं बरं. जर चुकून हा आजार कॅन्सरचा निघाला पुढे जाऊन तर पुढची ट्रीटमेंट करायला या एक्सिजनल बायोप्सीनंतर खूप जास्त त्रास होतात. याच्यामध्ये आजाराचा जो काढण्याची पुढची फायनल सर्जरी आहे ती अजून जास्त मोठी होऊ शकते. त्यामुळे अशा एक्सिजनल बायोप्सीज आपण अवॉइड केल्या पाहिजेत. जे काय आहे ते निदान आधी योग्य ते करून मग पुढची योग्य ते ट्रीटमेंट त्याची घेतली गेली पाहिजे. बायोप्सीमुळे आपलं निदान पूर्णपणे मिळतं, त्यामुळे बायोप्सीपासून अजिबात घाबरून जाणं उपयोगाचं नाही. अशी बायोप्सी न करता काही जण काही ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन्स घेत बसतात, इतर काही देशी उपचार करत बसतात आणि ह्याच्यामुळे हा आजार पुढे जाऊन वाढून बरेच वेळेला कॅन्सरचा उपचार पण होऊ शकत नाही अशा टप्प्यामध्ये जाऊ शकतो. सो हा धोका टाळण्यासाठी योग्य वेळी बायोप्सी करून त्याचं निदान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कॅन्सरची ट्रीटमेंट आणि कॅन्सरचं आउटकम हे स्टेजेसवरती अवलंबून आहे. अर्ली स्टेजमधले पहिल्या दुसऱ्या टप्प्यातले कॅन्सर हे बरे होण्याची शक्यता ही 90%पेक्षा जास्त आहे. तेच ॲडव्हान्स स्टेजमधले कॅन्सर्स हे बरे होण्याची शक्यता 60%पर्यंत कमी येते. त्यामुळे अर्ली डिटेक्शन हेच आपल्या हातातली की फॅक्टर आहे आणि त्यामुळे ह्या अर्ली डिटेक्शनमध्ये बायोप्सीचा खूप महत्त्वाचा रोल येतो. त्यामुळे बायोप्सीला अजिबात घाबरून जाऊ नका. एखाद्या डॉक्टरांनी सांगितली, एखाद्या डॉक्टरांनी बायोप्सी ॲडवाईस केली तर ती करून घेऊन त्याचं योग्य निदान झाल्यानंतर पुढची ट्रीटमेंट करणं हे जास्त सोपं जातं. बायोप्सी केलीच नाही तर आपल्याला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे हेच कळणार नाही आणि त्याची ट्रीटमेंट पण करता येणार नाही आणि यामध्ये आजार अजून जास्त वाढू शकेल. त्यामुळे पुन्हा एकदा बायोप्सीला अजिबात घाबरू नका. बायोप्सी झाल्यानंतर योग्य त्या उपचाराला आपल्याला मदत होते. याविषयी अजून तुम्हाला काही शंका असतील, काही तुमच्या प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा खालील कमेंट करा. Thank you.